सगळ्यात सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस पीक उगवून येतं त्यावेळेस जसं तुम्ही उल्लेख केला तसं नागाळीची समस्या तिथं पहिली जाणवते. त्यानंतर जसं पीक मोठं होईल तर जर ह्युमिडिटी म्हणजे ज्याला आर्द्रता जास्त राहिली तर जे काही हिरवे तुडतुडे तर त्याचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवेल.
त्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात
आणि हिरव्या तुडतुड्यांचा प्रादुर्भाव डायरेक्ट आपल्या भेंडीच्या गुणवत्तेवर होत असतो. गुणवत्तेवर कसा होतो की भेंडीच्या ज्या फळाला फोडफोड आल्यासारखे दिसतात आणि ते जे फोड येतात तर भेंडीचा कलर हिरवा असतो, ते फोड पोपटी कलरचे किंवा पिवळसर छटा असलेले फोड त्या फळावर येत असतात, तर ते हिरवे तुडतुडे मिळतात. मग जसं आर्द्रता वाढेल तसं तसं ते हिरवे तुडतुड्याचा प्रादुर्भाव वाढेल आणि ते तुडतुडे येण्याची समस्या मुळे फोड फळावर दिसते. दुसरी गोष्ट अशी की जर वातावरणात कोरडेपणा आला तर फुलकिड्यांची समस्या तिथं जाणवते.
वाढणं,
त्यानंतर वातावरणामध्ये आर्द्रता जास्त असेल, थंडी असेल तर मावा किडीचाही प्रादुर्भाव वाढतो. आणि रात्रीचं तापमान खूप कमी असेल आणि दिवसाचं तापमान जास्त असेल तर त्या परिस्थितीमध्ये पांढरी माशी त्याचाही प्रादुर्भाव वाढतो. आणि जो तुम्ही उल्लेख केला व्हायरसचा, म्हणजे जो हळद्या रोग म्हणतात भेंडीमध्ये किंवा येलो वेन मोझेक म्हणतात, तर तो त्या पांढऱ्या माशीमुळे त्याचा प्रसार होत असतो.
येलो वेन मोझेक
म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये एखादं झाड जर आलं चुकून व्हायरसचं आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव असेल तर ती पांढरी माशी त्या झाडातून जो अन्नरस शोषते आणि दुसऱ्या झाडामध्ये जाऊन ज्यावेळेस सोंड मारत असते त्याची, तर त्यावेळेस त्या झाडामध्ये तो व्हायरसचे जे काही हे आहेत विषाणू आहेत तर तो तिथं पसरायला चालू होतो.
व्हायरस विषाणूंचा प्रादुर्भाव
मग आपल्याला हे टाळायचं असेल तर रसशोषक किडीवर एकत्रित व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आपल्याकडे जे थायमिथॉक्झाम आहे तर ते आपण भेंडी उगून आल्यानंतर साधारण 2 ते 4 पानाचे असताना आळवणी पद्धतीने वापरू शकतो. त्याचा आपल्याला खूप जास्त दिवसांसाठी रिझल्ट राहतो. 100 ग्रॅम प्रति एकर जर आपण थायमिथॉक्झाम वापरलं तर आळवणीसाठी तर आपल्याला खूप जास्त दिवसासाठी त्याचा परिणाम जाणवेल आणि रसशोषक कीड तिथे येणार नाही.
परिणाम जाणवला,
नागाळी जर असेल तर नीम तेल जे तर त्याचे नागाळीवर खूप चांगले रिझल्ट आहेत, तर आपण त्याचा जर फवारणी घेतली तर नागाळीचाही बंदोबस्त होईल.
रिझल्ट आहे,
मावा कीड मोठ्या प्रमाणात वाढत असेल तर फ्लोनिकॅमाइड सारखं बाजारात मिळणारं जे काही औषध आहे तर ते साधारणपणे अर्धा ग्रॅम प्रति लिटर या पद्धतीने आपण त्याची फवारणी करू शकता. त्यानंतर येणारी जी काही फुलकिड्यांची समस्या आहे तर त्यासाठी लॅमडा सायलोथ्रिन हा एक घटक आहे किंवा टोलफेन पायराइड झेनिथ नावाने जे बाजारात येतं तर तेही तुम्ही फुलकिड्यांसाठी वापरू शकता.
त्याचाही वापर करू शकतो.
पांढरी माशीसाठी मॅद्रिद चांगला आहे, त्याचाही तुम्ही निश्चितच विचार करू शकता. या व्यतिरिक्त जर आपल्याला खूप कोरडं वातावरण मिळालं म्हणजे उन्हाळ्याचे काही दिवस असतील तर त्यावेळेस लाल कोळीची समस्या येते आणि लाल कोळीची समस्या आल्यानंतर पूर्ण पान लाल होणं किंवा नंतर फळांवर पण ती कोळी येणं तीही समस्या जाणवते.
लाल कोळीची समस्या जास्त
मग लाल कोळी जर आपल्याला टाळायचं असेल तर त्यावेळेस आपल्याला जे काही सिकंदर म्हणून Agrostarचं प्रोडक्ट आहे तर त्याचाही आपण फवारणी करू शकतो. परंतु लाल कोळी नियंत्रणात येण्यासाठी एक गोष्ट लक्षात घ्यायची की जेवढं वातावरण कोरडं तेवढं लाल कोळीचा प्रादुर्भाव जास्त.
खूप जास्त,
मग ते वातावरण ओलसर राहण्यासाठी किंवा तिथं आर्द्रता तयार करणंही गरजेचं असतं. मग लाल कोळीची फवारणी कीटकनाशकाची घेत असताना त्याच्या पहिलं जर आपल्याला फक्त पाण्याची जर फवारणी घेऊ शकलो तर आपल्याला त्या लाल कोळीचं जे काही जाळ आहे ते भेदून त्या किडीपर्यंत पोहोचता येतं आणि मग आपल्याला परिणाम चांगले जाणवतात.
पाण्याची फवारणी बरोबर, नियंत्रण
म्हणजे साधारणपणे 1 एकरला आपल्याला 10 पंप फवारणीसाठी लागत असतील तर आपण सिकंदरची जी फवारणी ती 10 पंपात करणार आहे, परंतु त्याच्यापूर्वी 5-6 पंप जर नुसत्या फक्त पाण्याचे फवारले तर आपल्याला लाल कोळी नियंत्रणात यायला खूप मदत होते.
पाण्याचे
तर अशा पद्धतीने आपण या किडींचं जे व्यवस्थापन आहे ते करू शकतो. आता याच्या व्यतिरिक्त अळीवर्गीय ज्या किडी आहेत म्हणजे फळ पोखरणारी अळी, तर आता या फळ पोखरणाऱ्या अळीमध्ये पण 2 प्रकार आहे. खरीप हंगामामध्ये किंवा पावसाळी वातावरणामध्ये एकदम बारीक जंतूसारखी अळी येते आणि ती शेतकऱ्यांना डोळ्यांनी दिसत नाही, पण भेंडी गळण्याची समस्या येते. शेतकऱ्यांची कंप्लेंट येते की भेंडी गळते किंवा झाडावरून पडते, तर तिथं बारीक अळीचा प्रादुर्भाव झालेला असतो.
गळते, बरोबर,
त्यावेळेस आपल्याला जे काही इमामेक्टिन बेन्झोएट असेल किंवा क्लोरॅन्ट्रेनिलप्रोल रॅपिजन सारखे घटक असतील तर त्याचा फवारणी तिथं करणं गरजेचं आहे. भेंडी गळ होत असेल तर आपल्याला बारकाईने पाहायचं आहे, आपण जी भेंडी गळाली तर तिच्यामध्ये बारीक अळी एक जंतूसारखी ती पाहिजे. नंतर मोठी फळपोखरणारी अळी डोळ्यांनी जाणवते तर ती ओळखणं काही एवढं विशेष नाही, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट म्हणजे ॲमेझेक्स असेल किंवा रॅपिजन असेल किंवा क्लोरॅन्ट्रेनिप्रोल आणि लॅम्बडा सायलोथ्रिन एकत्र असणारं जे काही कोपिगो असेल तर इत्यादी जे प्रॉडक्ट आहेत तर त्याची फवारणी आपण करू शकतो आणि त्याचं आपल्याला व्यवस्थापन अगदी सोप्या रीतीने मिळून जातं.
चांगल्या प्रकारे. शेतकरी बंधूंनो, म्हणजे तेजस सरांनी कोणत्या वातावरणामध्ये कोणती कीड प्रादुर्भाव करते आणि त्याचं नियोजन कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे.
हो
आणि दुसरं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जी कीड आपल्याला ओळखता येत नाही, जसं भेंडी गळते परंतु त्याच्यामध्ये अळीचा प्रादुर्भाव असू शकतो आणि त्याचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
हो, करायचं
आणि ते सर सुरुवातीला तुम्ही म्हणजे सूत्रकृमींचा पण प्रादुर्भाव म्हणजे बोललं त्याविषयी म्हणजे
बोललो होतो. हां, तर सूत्रकृमीसाठी आपण जे लागवडीच्या वेळेस आपण निंबोळी खताचा आवर्जून वापर करायचा आहे.
आवर्जून वापर करणं गरजेचं आहे.
भेंडी पिकामध्ये निंबोळी खत आपल्याला साधारणपणे 80 किलो ते 120 किलो प्रति एकर आपल्याला करायचे. सूत्रकृमी टाळण्यासाठी त्यासोबतच कार्बोफ्युरॉन बाजारात जे दाणेदार स्वरूपातलं येतं, जर आपल्याला आपल्या इतर पिकांना सूत्रकृमीची समस्या जाणवली असेल तर भेंडी पिकामध्ये ह्या केमिकलचा उपयोग त्यावेळेस तुम्ही करू शकता.
दाणेदार स्वरूपात
कार्बोफ्युरॉन साधारणपणे 10 ते 12 किलो प्रति एकर आपल्याला खतासोबत वापरायचे. शक्यतोवर भेंडीच्या पेरणीच्या वेळेसच किंवा लागवडीच्या वेळेसच त्याचा वापर केला पाहिजे.
पेरणीच्या वेळेस बेसल डोसला म्हणजे.
परंतु केमिकल वापरण्यापूर्वी आपल्या शेतामध्ये इतर पिकांना सूत्रकृमी आली होती तरच आपण केमिकलचा विचार करा, अथवा आपल्याला प्रतिबंधात्मक म्हणून सुरुवातीला निंबोळी पेंड जी आहे तर त्याच्यावर आपलं काम भागून जाईल. निंबोळी पेंडमुळे जे काही किडींना परावर्तन करण्याचं काम आहे तर ती निंबोळी पेंड करते आणि सूत्रकृमी बिलकुलही निंबोळीच्या जवळ जात नाही. त्यामुळे आपल्याला निंबोळी पेंड टाकल्यानंतर सूत्रकृमीचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी नियंत्रणात राहतो.
आणि सूत्रकृमी ज्या शेतामध्ये आली किंवा भेंडी पिकामध्ये तर पीक फेरपालट करणं पण गरजेचं आहे, ते महत्वाची गोष्ट आहे.
हो, गरजेचं आहे. मग तिथं ते पण महत्त्वाचं गोष्ट आहे. मग तिथं आपल्याला भेंडीचं परत पुढच्या 2-3 वर्षात तरी घेता येणार नाही.
पीक हा टाळायचं आहे आपल्याला त्या ठिकाणी घेता येणार
टोमॅटोसारखं पीक आहे, भेंडीसारखं पीक आहे आणि काकडी वर्गीय जेवढी काही पीक आहे म्हणजे काकडी, दुधी, दोडका त्या पिकांना निमॅटोड लवकर येतो. मग त्यासाठी आपल्याला त्या पिकांचा वापर टाळायचा आहे.
लवकर येतो, बरोबर.
मग आपण मिरची किंवा जे काही चवळी, मेथी इत्यादी जी पिकं आहेत तर त्याची पीक फेरपालट करू शकतो, जेणेकरून आपल्याला निमॅटोड टाळता येईल.
म्हणजे आता हे आपण रोग जे काय आहे त्याच्या सॉरी कीड जे आहे त्याविषयी आपण चर्चा केली.
त्याविषयी बोलू.
भेंडी पिकामध्ये काही रोगांची पण समस्या आहे, म्हणजे भुरी असेल किंवा मर रोग आहे विशेषतः, तर त्याविषयी काय, म्हणजे त्याचं उपाययोजना कशा पद्धतीने करणं गरजेचं?
हो, आता भेंडीमध्ये भुरीची समस्या येते. जेव्हा कोरडं वातावरण राहिलं, थंड वातावरण राहिलं तर भुरीची समस्या येते.
तर भुरीचा प्रादुर्भाव
भुरी सफेद रंगाची बुरशी शेतकऱ्यांना ओळखता येते सहजासहजी. आपण जी काही पिठासारखं पानावर पडलेलं किंवा जी टाल्कम पावडर लावतो तर ते पानावर जाणवतं. आणि भुरीचा प्रादुर्भाव जर वाढला तर त्या पिकाची अन्ननिर्मिती करण्याची प्रक्रिया कमी होते आणि पिकाला पोषण कमी मिळतं किंवा उत्पादनावर त्याचा परिणाम होतो. मग त्यासाठी भुरी जर टाळायची असेल तर आपल्याला जर उन्हाळ्याचे दिवस नसतील, म्हणजे साधारणपणे फेब्रुवारी महिन्यापर्यंत, तर आपण गंधक हे सगळ्यात चांगलं भुरीसाठी किंवा बुरशीनाशक आहे. गंधकाची फवारणी असेल किंवा गंधक धुरळणीसुद्धा आपण करू शकतो. धुरळणीचे रिझल्ट खूप चांगले आहेत. आपण जर मोठ्या प्रमाणात भुरीचा प्रादुर्भाव असेल तर आपण अगदी आपल्याकडे डस्टर नसेल धुरळणी करण्यासाठी तर सॉक्समध्ये जरी गंधक टाकलं आणि प्रत्येक झाडावर ते झटकत चाललं तरी पण आपल्याला खूप चांगले रिझल्ट येतील.
चांगलं, बरोबर,
जर फवारणीद्वारे केलं तरी 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे गंधक आपण वापरू शकतो. भुरीच्या जोडीला जर करपा असेल तर त्यासाठी बाजारामध्ये जे नेटिव्ह मिळतं तर त्याची 80 ग्रॅम प्रति एकर या पद्धतीने आपण त्याची फवारणी करू शकतो, जे भुरीला पण काम करेल आणि करपा रोगासाठी पण काम करेल. आता करपा रोग दोन प्रकारे येतात, अर्ली ब्लाईट आणि लेट ब्लाईट. तर तोही महत्त्वाचा आहे. अर्ली ब्लाईट जो येतो तर त्यामध्ये करप्याचे जे काही डाग दिसतात त्यामध्ये आपल्याला गोल गोल सर्कल केल्यासारखे जाणवतात, तर तो अर्ली ब्लाईटचा तो प्रादुर्भाव आहे. आणि लेट ब्लाईट जो आहे तर त्यामध्ये पानाच्या कडेने कुठंतरी आपल्याला करपा आलेला जाणवतो. लेट ब्लाईट येण्याची जी शक्यता आहे तर ती फक्त बुरशीमुळे असू शकते असं नाही, तर तिथं जीवाणूचे पण प्रादुर्भाव होऊ शकतो. मग त्यासाठी कॉपर बेस जे काही बुरशीनाशक आहे त्यांचाही आपल्याला तिथं वापर करणं गरजेचं आहे.
गरजेचं.
तर तिथं मग करपा आपल्याला नियंत्रणात येऊ शकतो आणि खास करून पावसाळ्याचे दिवस ज्यावेळेस त्यावेळेस तो करप्याची समस्या आपल्याला जाणवते.